इतिहास घडत नाही, घडवावा लागतो. वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयाच्या एकशे बासष्ट वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच.
नमस्कार, मी Preeti Gunjal. मी वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय येथे प्राणीपाल म्हणून काम करत आहे. वीस वर्ष मी घरामध्येच काम म्हणजे गृहिणी म्हणून काम करत होते. दोन हजार बावीसमध्ये मी इथे जॉईन झाले. मला प्राण्यांबरोबर काम करायचं होतं. मला खूप दडपण आलं, मी खूप घाबरले, पण माझ्याबरोबर जे काम करतात खूप मला त्यांनी खूप मला सपोर्ट केला.
नमस्कार, मी जयश्री सुयोग जाधव, वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय येथे प्राणीपाल म्हणून काम करत आहे. एखाद्या गृहिणीचं घरातली हक्काची जागा म्हणजे तिचं किचन असतं. त्याचप्रमाणे प्राणी संग्रहालयात रुजू झाल्यावरती मला प्रथम जबाबदारी प्राण्यांच्या किचनची दिली गेली. घरी जसं सदस्यांसाठी जेवण बनवायला लागतं, तसेच इथे फळे भाज्या कापून प्राण्यांसाठी खाद्य बनवायचं काम मी इथे करते. कॉम्प्युटर येत असल्यामुळे किचनच्या कामाबरोबरच ऑफिसच्या कामामध्ये सुद्धा हातभार लावते.
प्राणीबागेच्या एकशे बासष्ट वर्षाच्या इतिहासात
आम्ही पहिल्या महिला प्राणीपाल म्हणून कामाला लागलो,
याचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे. त्यासाठी आम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आभारी आहोत.
त्यासाठी आम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आभारी आहोत.
तुझ्या उत्तुंग भरारीपुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे.